तेलात टाकताच दुपटीने फुलणारा असा साबुदाणा बटाटा उपवासाचा पापड मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण डिटेल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि हा जो पापड आहे तर हा मी आणि माझ्या आईने दोघींनी मिळून केलेला आहे. तर पूर्ण रेसिपी डिटेल बघा आणि या पद्धतीने नक्की करून बघा. अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि खायला एकदम टेस्टी असे साबुदाणा बटाटा पापड. तुम्ही सुद्धा माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला, इथे मी घेतलेले आहेत 2.75 किलो बटाटे, म्हणजे 2 किलो आणि वरती 700 समथिंग आहेत, म्हणजे 2.75 किलो आहेत, तर 770-80 ग्रॅम आहेत. तर छान स्वच्छ बटाटे धुवून एका कुकरमध्ये मी लावून घेतलेले आहेत आणि छान आपल्याला थोडेसे 4-5 शिट्ट्या करून मऊ शिजवून घ्यायचे आहेत बटाटे. जितके छान मऊसूद बटाटा शिजेल तितका आपला बटाटा पापड जो आहे तो एकदम व्यवस्थित होतो. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा आपला साबुदाणा बटाटा बटाटा शिजायला मी टाकलेला आहे आणि छान असा एक 4-5 शिट्ट्या घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला कुकर होतोय तोपर्यंत साबुदाणा जो आहे तो मी मोजून घेतलेला आहे. साधारणतः 1 किलोसाठी पाव किलो साबुदाणा, इथे मी 700 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला 1 किलोचे पापड करायचे असतील तर पावशेर साबुदाणा घ्यायचा आहे, 2 किलो असतील तर अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे. इथे मी 700 ग्रॅम घेतला आहे कारण आपला जो बटाटा आहे तो 2.75 किलो आहे त्याच्यामुळे. आणि बटाटे शिजवून थंड झाले की सोलून घ्यायचे. माझी आई होती तर आईने मला हेल्प केली, आईने सोलून घेतले. तोपर्यंत मी साबुदाणा छान असा मंद गॅसवरती 15-20 मिनिटं भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. लाल म्हणजे असा गुलाबी होईस तोवर, पण जाळायचा अजिबात नाही आहे, सारखं मंद गॅसवर हलवत राहायचं आहे. एक पुरणाची चाळण घेतली आहे आणि एका फुलपात्राने मी पुरण यंत्राने पुरणाच्या चाळणीने पूर्ण बटाटा जो आहे तो छान असा कुस्करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी छान असं त्याचं छान त्यापैकी बॅटर तयार होतं. आणि बघा या पद्धतीने अगदी स्मूथ अशी पेस्टसारखं तयार होतं त्याचं बटाट्याचं पुरणसारखं. आणि सगळं करून झालं की मग आता आपल्याला पीठ तयार करायचं आहे. तर साबुदाणा आपण भाजून झाला की मिक्सरला छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. पुन्हा चाळून राहिला तर पुन्हा एकदा बारीक दळायचा आहे. म्हणजे थोडक्यात साबुदाण्याचं पीठ तयार करायचं आहे भाजून आपल्याला. आणि तेवढं सगळं पीठ मी या बटाट्यामध्ये 2.75 किलो बटाट्यासाठी मी 700 ग्रॅम साबुदाणा घेतला होता, तर तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हिरवी मिरचीचे पापड मी बनवणार आहे. तुम्हाला हिरवी मिरची नसेल वापरायची तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा इथे वापरू शकता मिक्सरला फिरवून. आणि मीठ घेतलेलं आहे 2 मोठे चमचे.
मिठाचं प्रमाण बेताने घाला, कारण हा पदार्थ उन्हाळी आहे आणि हा वाळल्याच्या नंतर ह्याच्यातलं मीठ जे आहे तर ते जास्त इन्हान्स होतं आणि खारट लागू शकतं. तर आता पीठ मळून झाल्याच्या नंतर मी काय केलं, मिक्सरचं भांडं धुवून तेच पाणी गरम करून घेतलं आणि गरम पाण्याने आपल्याला जर कोरडं वाटलं तर पाण्याने छान असं पीठ एकजीव करून घ्यायचे, थोडं थोडं पाणी लावायचे. तर बघू शकता हे सगळं माझ्या आईने करून घेतलं होतं. आणि बटाट्याचे पापड करायला शक्यतो हेल्प हवी आहे, कारण गोळे करावे लागतात, बटाट्याचे पापड टाकावे लागतात, 2 किंवा 3 माणसं तर आरामात, 2 तर माणसं लागतातच लागतात. आता आपलं सगळं पीठ एकजीव झाले. आता ह्याचे मी 3 पार्टमध्ये डिव्हाइड केलं ह्याला आणि कुकरच्या डब्यांमध्ये ह्याला टाकून घेतलं. ह्याला छान अशी आपण वाफ देऊन घेणार आहोत आता पिठाला. तर बघू शकता या पद्धतीने कुकरमध्ये पाणी ठेवलं खाली एक ग्लासभर आणि त्याच्यामध्ये तिन्ही डब्बे ठेवले, त्यावरती झाकण ठेवलं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा 2-3 शिट्ट्या देऊन घेतल्या. सगळं पीठ पुन्हा एकदा मी बाहेर काढले आणि अशा पद्धतीची एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे चांगल्यातली आणि या पद्धतीने पीठ जे आहे तर ते प्लास्टिकमध्ये घ्यायचे आणि गरम गरमच या पद्धतीने छान असं मरदळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आणि एकजीव करून झाल्याच्या नंतर मग मी गोळे बनवले त्याचे. आणि गोळे बनवून झाल्याच्या नंतर आपल्याला पापड बनवायचे, तर पापडचं जे पुरी प्रेसचं यंत्र येतं त्याने आपण सगळे पापड बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठी या पद्धतीची छोटी जाड जाड जी प्लास्टिकची पिशवी असते तिने सुद्धा घेतले. इथे मी थोडंसं 1-2 चमचे तूप आणले, कारण तेलाचा वास येतो म्हणून. तुपामध्ये तुपाचा हात लावायचा आहे थोडासा, नॉर्मल लागला तर, पण एकदा का लावला तर नंतर लागतसुद्धा नाही तूप बिलकुल. तर या पद्धतीने प्रेस करायचं आहे आणि एका प्लास्टिक वरतून टाकायचं आहे आणि प्रेस करून छान असा पापड आपला तयार होतो. पुन्हा एक काढून घ्यायचं आहे आणि छान असे पापड खाली टाकून घ्यायचे आहेत. ह्याला मात्र 2 किंवा 3 माणसं आरामात लागतात, मग भरपूर पापड आपण बनवू शकतो. एकदम सुंदर टेस्टी असे पापड होतात. जेव्हा पीठ जे आहे ते आपण डबल शिजवतो तर तेव्हा ते आणखी खुसखुशीत साबुदाणा शिजला जातो आणि कुरकुरीत खुसखुशीत पापड व्हायला मदत होते. तर सगळे पापड जवळपास करून झाले होते आणि छान असे एकदम कडकडीत उन्हात साधारणतः 2 किंवा 3 दिवस हे पापड वाळवून घ्यायचे आणि मगच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. तेल वापरायचं नाही, तुम्ही डालडा किंवा तूप वापरू शकता. आणि बॉडी इकोबेकचे पेपर असतील तर त्याला तेल तूपसुद्धा लागत नाहीत, पण माझ्याकडे त्यावेळी शिल्लक नव्हते.
त्यामुळे. आणि इथे बघा पापड झालेले आहेत. व्हिडिओ बऱ्यापैकी पहिलाच आहे, म्हणजे बरेच दिवस झाले पापड करून, पण व्हिडिओ तुमच्याशी थोडंसं लेट शेअर करते. तर आता सगळे पापड छान कडकडीत उन्हात वाळले होते आणि कडकडीत वाळून झाले की मग आपल्याला काढून घ्यायचेत. साधारणतः 2-3 दिवस उन्हात वाळवून घ्यायचेत. आई होती त्याच्यामुळे आईने सगळे पापड जे आहेत ते छान असे एका घमेल्यात भरून घेतले. भरपूर पापड होतात यामध्ये आणि छान असा ट्रान्सपरंट आणि पातळसुद्धा झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा एकदम सुंदर आला होता आणि चवीलाही अप्रतिम पापड झालेले आहेत. मीठ मिरची व्यवस्थित झाली की परफेक्ट असं म्हणतात, पण त्याच पद्धतीने पुढे जाऊन तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. कडकडीत वाळलेले पापड उन्हात डब्यात स्टोअर करून ठेवायचे, हवाबंद डब्यामध्ये. मधून मधून डबे घासायला काढले की मग त्याला हवा द्यायची, ऊन द्यायचे. तर बघा किती छान पातळ पापड झालेले आहेत. कढईत मी तेल तापवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पापड टाकणार आहे. तर पापडची साईज बघा अगोदर आणि तळल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी पटकन फुलून पापड वरती येतोय आणि अगदी पांढरा शुभ्र होतो, कुठेही लाल वगैरे होत नाहीत. खूप सुंदर असे पापड रेडी झालेले आहेत. या प्रमाणात 1 किलोच्या प्रमाणात सुद्धा तुम्ही बनवू शकता. 1 किलोसाठी आपल्याला पावशेर साबुदाणा म्हणजे 250 ग्रॅम साबुदाणा वापरायचा आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड नक्की करून बघा. पापडाचं पीठ पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर तुम्ही कुकरला त्याच्या 2-3 शिट्ट्या घ्या, नक्कीच तुमचा पापड या पद्धतीने फुल असा टम्म फुगेल आणि सुंदर टेस्टी असे साबुदाणा बटाटा उपवासाचे पापड तयार होतील. तर बघा किती छान आणि झालाय. मी तुम्हाला थोडासा तोडूनसुद्धा दाखवते. एकदम खुसखुशीत झालेत हे पापड आणि व्यवस्थित खूप कडकडीत तेलात तळायचे नाहीत. मीडियम गॅसवरती तेल चांगलं गरम करून मग तळायचे. खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर आवडले तर एक लाईक मात्र नक्की करा. चला भेटूयात नवीन व्हिडिओ.